आपण औरंगाबादचे निकाल बघूयात. बघा, खुलताबाद पासून जर सुरुवात केली तर 2 नगरपालिका खरं तर काँग्रेसकडे गेल्या आहेत औरंगाबादमध्ये, तर 2 जागांवर भाजप विजयी झालेली आहे. भाजप विरुद्ध काँग्रेस हा मुकाबला आपल्याला औरंगाबादमध्ये बघायला मिळाला आहे. औरंगाबादचे चारही निकाल हे सध्या हाती आलेले आहेत. 2 नगरपालिका काँग्रेसकडे गेल्या आहेत, 2 जागांवर 2 ठिकाणी भाजपचा विजय झालेला आहे. सध्याची ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आपण बघतोय, बघा, खुलताबादपासून सुरुवात करूया. खुलताबादमध्ये एकूण जागा 17 होत्या. काँग्रेस 8, भाजप 4, शिवसेना 3, राष्ट्रवादी काँग्रेस 2. पैठणमध्ये 23 पैकी शिवसेनेकडे 7 जागा गेलेल्या आहेत. आत्ता आपण पाहिलं तर औरंगाबादचे हे 4 निकाल आहेत. औरंगाबादमध्ये 2 ठिकाणी काँग्रेस तर 2 ठिकाणी भाजपचा विजय झाला. आपण निकाल बघतोय, सगळीकडे आपण जाणार आहोत. सध्या आपल्याबरोबर औरंगाबादवरनं आपला रिपोर्टर अमेय पाठक आहे, भंडाऱ्यावरनं गजानन उमाटे आहे आणि नांदेडवरनं राहुल झोरी आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा अमेय, मी तुझ्याकडे येतोय. औरंगाबादचे चारही निकाल आलेले आहेत, काय नेमके निकाल आहेत, काय माहिती?
विनायक, इथे जर भाजप विरुद्ध काँग्रेस अशाच प्रकारची लढत बघायला मिळाली. खुलताबादमध्ये आणि कन्नडमध्ये काँग्रेसनं आपले बालेकिल्ले जे आहेत हे राखून ठेवलेले आहेत. खुलताबादमध्ये अनपेक्षित निकाल भाजपसाठी होता, कारण भाजपचे आता सध्याचे आमदार प्रशांत बंब त्यावेळी अपक्ष होते आणि अपक्ष आघाडी त्यांनी खुलताबादमध्ये आपली निवडून आणली होती आणि त्यानंतर आता मात्र खुलताबाद काँग्रेसच्या ताब्यामध्ये गेलेला आहे.
आता तो जाईल ना त्याच्याकडे.
MIM साठी हा धक्का आहे, कारण खुलताबादमध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आहे, मात्र MIMला आपलं खातंही तिथं व्यवस्थितरित्या उघडता आलेलं नाहीये. तर दुसरीकडे कन्नडचं चित्र आपण बघितलं तर कन्नडमध्ये सुद्धा भाजप जे आहे हे 3 नंबरला गेलेलं आहे. काँग्रेसनं 9 जागा तिथं घेतलेल्या आहेत. तिथे नगराध्यक्ष सुद्धा स्वाती कोले जे आहेत या काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत. जवळजवळ 1200 मतांनी त्यांनी तिथं लीड घेतलेली आहे. गंगापूरचं आपण चित्र बघितलं तर गंगापूरमध्ये भाजपच्या वंदना पाटील यांनी लीड घेतलेली आहे, मात्र नगरसेवकसाठी जे आहे भाजप कमी पडलेलं आहे. शिवसेना नगरसेवक पदासाठी जास्त जोरामध्ये तिथं बघायला मिळते. तर पैठणमध्येही असंच चित्र आहे. जरी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जो आहे आघाडीवर असला तरीही नगरसेवक मात्र शिवसेनेचे जास्त प्रमाणामध्ये निवडून आलेले आहेत. हे चौरंगी लढत आहे. गंगापूरमध्ये शिवसेना आणि भाजप एकत्रितरित्या नगराध्यक्षपद लढले याचा फायदा सेना भाजपला झालेला आहे. मात्र पैठणमध्ये अगदी विरोधाभासी चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आपण बघू शकतो की सध्या जे आहे अत्यंत धामधुमीचं वातावरण सध्या इथल्या पैठणच्या तहसील कार्यालयाबाहेर आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष कार्यकर्ते करत आहेत. माझ्यासोबत काही विजयी उमेदवार आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने या विजयाकडे तुम्ही बघताय?
काय बोलला? पॉझिटिव्ह पद्धतीने बघतोय आम्ही.
पॉझिटिव्ह पद्धतीने बघतो.
नक्कीच आपण एकूणच जर बघितलं तर विनायक, इथं अत्यंत पॉझिटिव्ह असं चित्र उभं राहिलेलं आहे. मात्र चौरंगी लढत मराठवाड्यामध्ये यावेळी होती आणि यावेळी
सध्याची बातमी आपण बघतोय. ठीक आहे, अमेयाकडे आपण जाऊया. काही तांत्रिक कारणामुळे अमेयाशी आपला संपर्क तुटलेला आहे. पण पैठणचा जर आपण हे औरंगाबादचे चारही निकाल आपण पाहिले तर 2 ठिकाणी काँग्रेसचे नगराध्यक्ष आहेत, 2 ठिकाणी भाजपचे नगराध्यक्ष आहेत. ही आत्ताची परिस्थिती आहे. आणि जसे आपण औरंगाबादचे निकाल बघतोय तसे आपल्याला नांदेडचे सुद्धा निकाल बघायचे आहेत आणि भंडारामध्ये जे काय घडलंय त्याचं सुद्धा विश्लेषण करायचं आहे. आपण राहुलकडे जाऊयात नांदेडमध्ये. राहुल, नांदेडची काय परिस्थिती आहे? कारण काही ठिकाणी काँग्रेसनी आपला बालेकिल्ला राखलाय खरा, पण अशोक चव्हाण यांचा नगराध्यक्ष मुदखेडमध्ये आला नाहीये, त्यामुळे त्यांना तिकडे पर्सनल धक्का आपण म्हणू शकतो तो बसलेला आहे. नांदेडची एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे?
विनायक, नांदेडच्या जिल्ह्यातली सगळी परिस्थिती जर बघायचं झालं तर काँग्रेस संख्याबळात नक्कीच आत्ता तरी अग्रेसर दिसते. आणखी 2 ठिकाणचे निकाल स्पष्ट होणं अपेक्षित आहे. मात्र आतापर्यंत 4 ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष आलेला आहे. याचबरोबर जी नगरसेवकांची संख्या आहे, इतर जे संख्याबळ आहे त्यामध्ये नक्कीच काँग्रेस या सगळ्यामध्ये अग्रेसर दिसतंय. मात्र सगळ्यात मोठा धक्का जो मानला जातोय तो अशोक चव्हाणांना मुदखेडमध्ये परंपरागत मतदारसंघ अशोक चव्हाणांचा होता, तरी देखील त्यांना या ठिकाणी स्वतःचा नगराध्यक्ष निवडून आणता आला नाही. आणखी एक विनायक, या सगळ्या याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचं की 2 धक्कादायक निकाल, ज्या पद्धतीनं नगराध्यक्ष पद जनतेतनं निवडून आल्यानंतर 2 ठिकाणी सत्ताधाऱ्यांना देखील याचा फटका सहन करावा लागला आहे. एक म्हणजे कंधार, खरं तर शिवसेना एक हाती तिथं बहुमत शिवसेनेनं मिळवलं, मात्र तरी देखील त्या ठिकाणी काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून आला. तर दुसरीकडे मुखेडमध्ये देखील भाजप शिवसेनेची युती होती, या ठिकाणी देखील काँग्रेसचा नगराध्यक्ष निवडून आला. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना देखील 2 ठिकाणी या थेट नगराध्यक्ष निवडणीचा फटका सहन करावा लागतोय. पुन्हा एकदा येतोय की सगळ्यात मोठा जो निकाल आज मानला जातोय तो नक्कीच नांदेडचा मुदखेडचा परंपरागत मतदारसंघ अशोक चव्हाणांचा, मात्र त्याच ठिकाणी त्यांना आज नगराध्यक्ष निवडून आणता आला नाही. इतर निकाल स्पष्ट होणं आणखी बाकी आहे. यामध्ये काँग्रेसचं नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र जो टक्का जो होता मतांचा जो सगळा निर्णायक टक्का जो होता तो अर्थातच मुस्लिम टक्का जो होता तो अपक्षाच्या पाठीमागे राहिला. काँग्रेसचा कायम परंपरागत मतदारसंघ मतदार असणारा मुस्लिम टक्का यावेळी काँग्रेसपासून बाजूला गेला आणि कुठेतरी या सगळ्या अपक्षांच्या पाठीशी तो उभा राहिला. त्यामुळं कदाचित या सगळा फटका माजी मुख्यमंत्र्यांना सहन करावा लागतोय. आणखी निकाल स्पष्ट होणं बाकी आहे. 2 ठिकाणचे निकाल येणं अपेक्षित आहे. मात्र एकंदरीत काँग्रेस नांदेड जिल्ह्यात संख्याबळात अग्रेसर आहे.
ॲब्सोल्युटली, नांदेडमधली परिस्थिती आपल्याला आपण पाहिलेली आहे. पण यानंतर आपण भंडाऱ्यामधली परिस्थिती सुद्धा बघूयात, कारण सध्या काही धक्कादायक निकाल तिकडनं सुद्धा येत आहेत. तुमसरमध्ये राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना मोठा धक्का बसलेला आहे. तुमसरमध्ये राष्ट्रवादीचे विद्यमान नगराध्यक्ष अभिषेक कोरमोरे यांचा पराभव झाला आहे, तर तुमसरच्या नगराध्यक्षपदी भाजपचे प्रदीप पडोळे हे विजयी झाले आहेत. भंडारा जिल्ह्यात आत्तापर्यंत 4 पैकी 2 नगरपालिकांमध्ये भाजपनं सत्ता प्रस्थापित केलेली आहे. याचबद्दल आपण बोलायला थेट जाऊयात. आपल्याबरोबर आहे आपला नागपूरचा ब्युरो चीफ गजानन उमाटे. गजानन, भंडाऱ्यामध्ये अक्षरशः राष्ट्रवादी काँग्रेसला दणका दिलेला आहे भाजपनं. प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी सगळ्यात वाईट दिवस आजचा म्हणायचा, कारण आज अनेक ठिकाणी राष्ट्रवादीचा पराभव झालेला आहे, भाजपची सरशी झालेली आहे, पण प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी ही मोठी नामुष्की आहे.
नक्कीच विनायक, प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी मोठी नामुष्की आहे आणि मोठा धक्का मानता येईल, कारण की सुरुवातीला ते खासदार म्हणून पडले, त्यानंतर आता विधान परिषदेची जागा राष्ट्रवादीच्या हातून गेली.
बरोबर,
आता जे आहे भंडारा जिल्हा राष्ट्रवादीचा गड म्हणून ओळखला जायचा, परंतु 4 पैकी 2 निकाल आलेले आहे आणि तुमसरमध्ये त्यांचे जवळचे प्रफुल्ल पटेल यांचे निकटवर्तीय कारामोरे जे नगराध्यक्ष होते त्यांना पराभव पत्करावा लागला. हा राष्ट्रवादीसाठी आणि प्रफुल्ल पटेलांसाठी मोठा धक्का मानता येईल. त्यासोबतच साकोली जी आहे, साकोलीमध्ये नव्यानं नगरपालिका झाली आणि तिथेही भाजपनं बाजी मारलेली आहे. भंडाऱ्याचा विचार केला तर भंडाऱ्यातही सत्ता होती राष्ट्रवादीची गेल्या वेळेस, परंतु भंडाऱ्यात भाजपचा जो उमेदवार आहे तो जवळपास 5000 पेक्षा जास्त मतांनी नगराध्यक्षपदाचा आघाडीवर आहे. त्यामुळे एकूण 4 पैकी 3 ठिकाणी, 2 ठिकाणी तर निर्विवाद विजय मिळालेला आहे भाजपला आणि भंडाऱ्यात आघाडीवर आहे, त्यामुळे मोठा फटका राष्ट्रवादीला म्हणता येईल. दुसरं याचं विश्लेषण असं करता येईल, पवनीमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना गेल्या वेळेस सत्तेत होती, परंतु आतापर्यंत शिवसेनेने खातंही पवनीमध्ये उघडलेलं नाही इतर 3 नगरपालिकांमध्ये, त्यामुळे शिवसेनेलाही मोठा फटका म्हणता येईल, राष्ट्रवादीलाही मोठा फटका. सर्वाधिक फायदा झाला तो भाजपला. भाजप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताकदपणाला लावली होती भाजपच्या गडाला सुरुंग लावण्यासाठी आणि त्यात ते यशस्वी झाले असं चित्र सध्या दिसतंय, कारण की चारही ठिकाणी त्यांच्या सभा झाल्या आणि राष्ट्रवादीचा हा जो गड होता त्याला सुरुंग कसा लावता येईल याची रणनीती गेल्या महिनाभरापासून भाजप आखत होता आणि त्यात भाजपला मुख्यमंत्र्यांना मोठं यश मिळालं.
ठीक आहे,
पूर्व विदर्भातली हे मोठा एक महत्त्वाचा भाग होता जिथे भाजपची पुरेशी ताकद नगरपालिकांमध्ये नव्हती, परंतु यावेळेस तो अपवाद वगळत त्याच्यावर मात केलेली आहे आणि भाजपनं मोठं यश जे आहे ते मिळवलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
आता विदर्भात विनायक राष्ट्रवादी औषधालाही मिळते की नाही अशी परिस्थिती झालेली आहे. अस्तित्वाचा संघर्ष आहे विदर्भात राष्ट्रवादीच्या, कारण की पुसद सोडलं तर विदर्भात यावेळेस राष्ट्रवादी आहे की नाही अशी परिस्थिती आहे.
खरं आहे गजानन,
विधानसभेतही फक्त एक आमदार निवडून आला, पहिल्या टप्प्यात फक्त पुसदचीच जागा राखता आली नगराध्यक्षपदासाठी आणि आता भंडारा जो देशातले राष्ट्रवादीचे दुसऱ्या नंबरचे नेते आहेत प्रफुल्ल पटेल त्यांना आपला जिल्हाही राखता आला नाही.
बरोबर गजानन. म्हणजे एकूण जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसला भाजपने अक्षरशः सळो की पळो करून सोडलेलं आहे या संपूर्ण विदर्भामध्ये आणि हीच परिस्थिती आपल्याला बघायला मिळते.
4 पैकी
Thank you very much Gajanan या माहिती संदर्भात.